हे हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डाळवडा रेसिपी. तर हा डाळवडा यालाच मसाला वडाही बोललं जातं, म्हणजेच डाळवडा. हा डाळवडा शक्यतो साऊथ इंडियनमध्ये खूप फेमस आहे. तर या वड्याची Recipe खूप साधी आणि सोपी आहे. हा वडा आतून छान नरम आणि वरून कुरकुरीत स्वादिष्ट असतो. तेव्हा हा वडा लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. तसेच हे वडे अतिशय झटपटही तयार होतात. हा डाळवडा अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतो आणि आज आपण हे वडे तेलकट होऊ नये म्हणून यामध्ये मी टिप्ससुद्धा शेअर केलेली आहे. यासाठी पूर्ण तुम्ही Recipe पहा. तर तुम्हाला मी एक वडा दाखवते कट करून आणि तो तेलकट पण तुम्हाला हातावरती रब करून दाखवते. तर बघा, तर या पद्धतीने हा आपला असा वडा झालेला आहे. तर थोडंही आपल्या हाताला तेल चिकटलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर या प्रकारे आपले हे वडे छान खमंग खुसखुशीत वरून आणि आतून असे नरम आहेत. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे डाळवडे बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दीड कप चणा डाळ. चार तासासाठी मी इथे भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्रभरासाठी ही डाळ ही भिजवून घेऊ शकता. तर यातलं पाणी आता आपण गाळून घेऊयात. मिक्सरवरती आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला डाळीसोबतच एक वाटण पण करून घ्यायचं आहे. एक चमचा जिरं, एखाद इंच आलं, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन कट करून मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि सोबतच कढीपत्ता पण घेतलेला आहे. आता या डाळीतलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे आता मी डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे. तर आता आपण डाळीसोबतच हे वाटण वाटून घेणार आहोत. डाळ वाटताना आपल्याला ओबडधोबड म्हणजे जाडसर वाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे वाटण जाडसर असं पाणी न घालता मिक्सरवरती फिरून घेऊ शकता. तर इथे मी डाळीसोबतच थोडं थोडं असं करून मी हे वाटण असं भरडून घेणार आहे मिक्सरवरती. मी दाखवल्याप्रमाणे तसंही तुम्ही करू शकता. तर मी इथे या पद्धतीने डाळ वाटून घेतली आहे. डाळ वाटताना चमचाभर पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. जमलंच तर पाणी न घालताच हे डाळ वाटून घ्या. पाणी न घालता मिक्सरवरती चालू बंद करून घेतला की छान डाळ वाटली जाते. अशी अर्धी अखंड वाटून डाळ घेतल्यामुळे वडे छान लागतात. आता याच पद्धतीने मी सर्व डाळ वाटून घेणार आहे. तर आता ही माझी दुसरी बॅच जी आहे ती मी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये तुमची सर्व डाळ वाटून होत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता तिसऱ्या बॅचमध्ये मी इथे लसणाच्या पाकळ्या घालून छान असं याला वाटून घेतलं आहे.
तर बघा, या पद्धतीने मी सर्व डाळ वाटून घेतली आहे. आता यामध्ये आपण जो कढीपत्ता काढून ठेवला होता तो यामध्ये आपल्याला कट करून घालायचा आहे. जर कढीपत्ता बारीक तुम्ही घेतला असाल तर तुम्ही अखंड कढीपत्ता घेतलं तरीही चालेल. इथे मी कढीपत्त्याची पानं मोठी आहेत त्यामुळे मी ते कट करून घेते. तर आता आपण ही बारीक चिरलेली जी मिरची आहे ती पण यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. आता कांदा घातल्यानंतर यामध्ये मूठभर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर जर तुम्हाला अजून जास्तीचं घालायची असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता सोबतच यामध्ये चिमूटभर आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि यासोबतच मी यामध्ये धने पावडर पण घालून घेणार आहे. धने पावडर मी इथे एक टीस्पून घालून घेतला आहे. आणि आता यासोबतच इथे मी पाव चमचा हळद घालून घेतली आहे. आता सोबतच मी यामध्ये तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठ घेतलं तरीही चालेल. तर आता आपण याला छान एकजीव करून घेऊयात. हे सर्व मिश्रण एकजीव करत असताना यामध्ये आपल्याला थोडंही पाणी घालायचं नाही हे लक्षात असू द्यात. तर आपल्याला हे असंच आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण बारीक चिरून घेतलेली मिरची आणि कढीपत्ता पानं घालून घेतली त्यामुळे आपल्या या वड्याला छान चव येईल. तर हे सर्व मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घेऊयात की जेणेकरून आपल्याला हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. साधारण दोन चमचे मिश्रण आपल्याला हातावरती घ्यायचं आहे. या पद्धतीने हे वडे चपटे आकारामध्ये आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वडा कुरकुरीत हवा असेल तर वडा चपटा करून घ्या आणि जर वडा साधारण थोडासा नरम हवा असेल तर याला थोडासा जाडसर थापायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला बनवू शकता. तर मी इथे साधारण चपट्याच आकाराचे वडे बनवून घेणार आहे. मी हे वडे याच पद्धतीने पाच ते सहा वडे थापून घेणार आहे आणि नंतरच याला मी तळून घेणार आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही वडे एक एक थापत थापत तुम्ही वडे तेलामध्ये तळून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी हे वडे थापून घेतलेले आहेत. तर आता हा वडा आपल्याला जेव्हा तळत असताना उचलताना पुन्हा थोडासा सेट करून घ्यायचा आणि मगच तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता याला तळून घेण्यासाठी मी एका भिडाच्या तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तर तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तेल आपल्याला अगदी व्यवस्थित गरम झालेलंच असावं, म्हणजेच आपल्याला हे तेल छान हाय फ्लेमवरती कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मध्यम आच करून हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. जर तेल व्यवस्थित गरम झालं नाही तर हे वडे आपल्या खाली तव्याला किंवा तुम्ही जी कढई घेतली असेल किंवा तुम्ही कोणतंही एखादं भांडं घेतलं असेल तर ते खाली चिकटलं जाईल. हे वडे तेलात टाकले की मध्यम आचेवर याला मिनिटभर अजिबात हलवायचं नाही. छान व्यवस्थित खमंग फ्राय झाला की याला याच पद्धतीने दोन्ही बाजूने पलटी करून सोनेरी रंगावरती कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपले हे वडे सोनेरी रंगावरती तळून छान झालेले आहेत. तर याच पद्धतीने बाकीचे वडे देखील मी सोनेरी रंगावरती तळून घेणार आहे. तर चणा डाळीपासून नक्की बनवून बघा खमंग कुरकुरीत डाळवडा. खूप साधी, सोपी, अतिशय सुंदर आणि झटपट तयारी होणारी ही Recipe आहे. तर ही Recipe नक्की बनवून बघा आणि तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर आता याच पद्धतीने मी दुसरी ही बॅच या पद्धतीने छान सोनेरी रंगावरती तळून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता वड्याचा किती छान आणि सुरेख कलर आलेला आहे. तर तुम्ही हे डाळवडे मुलांना किंवा मोठ्यांनाही स्नॅक म्हणून नक्कीच डब्यामध्ये देऊ शकता. तर हे डाळवडे या प्रकारे आपले तयार आहेत. तर हे डाळवडे बनवण्यासाठी जर तुम्ही चण्याची डाळ रात्रभरासाठी भिजून घेतली की हे वडे सकाळीच्या घाई गडबडीत अतिशय झटपट असे तयार होतात. हे डाळवडे तुम्ही मिरचीसोबत किंवा असेही खाल्ले तरीही खूपच सुंदर लागतात. तर इथे मी नारळाच्या चटणीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्हाला ज्या चटणीसोबत तुम्हाला आवडत असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण खमंग खुसखुशीत झटपट असे चण्याच्या डाळीपासून छान असे आपण डाळवडा बनवलेला आहे. तर हे डाळवडे तळून घेत असताना अजिबात गॅसची फ्लेम मंद करायची नाही. हे सर्व डाळवडे तुम्हाला मध्यम गॅसवरतीच हे छान वडे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कमी आचवरती जर तुम्ही वडे तळून घेतले तर वडे तेलकट होण्याची शक्यता असते. तर तुम्हाला मी एक वडा तोडून दाखवते.
करा अल्ट्रा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तर तुम्ही बघितलं असेल आपले हे डाळवडे अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर या प्रकारे डाळवडे नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. Bye bye.